सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. संकष्टी चतुर्थी आज आपण सकाळी सकाळी आपल्या घरातल्या गणपती बाप्पांची किंवा मंदिरात जाऊन तरी सेवा कुठली ना कुठली तरी केली असेल. आज गणपती बाप्पांचा अभिषेकसुद्धा आपण घातला असेल. अगदी एक नाही अनेक सेवा आपण गणपती बाप्पांच्या करत असतो, कारण गणपती बाप्पा आपल्यावर येणारे संकट दूर करण्याचं काम म्हणजे विघ्नहर्ता म्हटलं जातं गणपती बाप्पांना. अशी खूप लोकं आहेत जी गणपती बाप्पा प्रत्येक वर्षी आपल्या घरात गणपती बाप्पांची स्थापना करतात. गणपती बाप्पा शीघ्र पावणारी देवता आहे, त्यामुळे गणपती बाप्पांची कुठलीही आपण सेवा किंवा उपाय केल्याच्या नंतर अगदी खरंच आपल्या ज्या काही इच्छा असतात, मनोकामना असतात, त्या पूर्ण करण्याचं काम हे गणपती बाप्पा करत असतात. अगदी कुणालाही विचारून बघा की ज्यांच्या घरात गणपती बाप्पा आलेले असतात ती कुठली ना कुठली तरी इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतरच ती गणपती बाप्पांना घरात घेऊन येत असतात. असे हे गणपती बाप्पा. गणपती बाप्पांची सेवा आपण प्रत्येक संकष्टीला तर करतोच, परंतु रोजच्या रोज आपण आपल्या घरातसुद्धा गणपती बाप्पांची सेवा करत असतो. गणपती बाप्पा आपल्याला आपल्या घरात, आपल्या आयुष्यात आपल्याला प्रत्येक सुख देण्याचं काम हे गणपती बाप्पा करत असतात. लहान मुलांना जर का अभ्यासात कुठलेही संकट येत असेल तर त्यांना अथर्वशीर्ष नेहमी पठण करायला लावा, गणपती स्तोत्र म्हणायला लावा. आज 2 दिवसापासून मी व्हिडिओ टाकते आणि त्या सतत तुम्हाला सांगत असते की अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्र आपल्या घरात रोजच्या रोज पठण झाले पाहिजे. ह्या दोन्ही सेवा अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि आपल्या मुलांकडून ह्या दोन्ही सेवा नक्की करून घेतल्या पाहिजे. लहानांकडून किंवा मोठ्यांकडून दोघांकडून ह्या सेवा झाल्याच पाहिजे. आता आपण आजच्या उपायाकडे, सेवेकडे वळूया. उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, परंतु खूप महत्त्वाची आहे. अगदी खूप वर्षापासून किंवा खूप दिवसांपासून काही इच्छा असतील त्या पूर्ण होतच नाही असं तुम्हाला वाटत असेल किंवा इच्छा पूर्ण होता होता अगदी काहीतरी अडथळे येतात आणि पुन्हा ती इच्छा आपली तशीच राहते, असे विघ्न येत असतात. तर ह्या विघ्नांना दूर करण्यासाठी गणपती बाप्पांची अशी एक सेवा आहे जी आज तुम्हाला रात्री 9:51 चंद्रोदय आहे त्याच्या आत तुम्हाला ही सेवा करायची आहे. आज जर संकष्टीच्या दिवशी तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही कुठल्याही बुधवारी किंवा ज्या वेळेला तुम्ही संकष्टीचा उपवास करता प्रत्येक महिन्यात त्यावेळेला अगदी पूर्ण दिवसात कधीसुद्धा ही सेवा करू शकता. कुठल्याही वेळेला ही सेवा तुम्ही करू शकता. आता ही सेवा कशी करायची, तर ज्यांच्या घरात अगदी आपल्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर आपण बघा प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच. तुम्हाला घरात ही सेवा करायला जमली तर घरात केली तरीही चालेल किंवा मंदिरात जाऊन सेवा केली तरीही चालेल. आपल्या घरात सेवा करत असाल तर गणपती बाप्पांना धूपदीपन, नैवेद्य, आरती हे सर्वच करायचं आहे. अगदी पूजा व्यवस्थित करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आसन घेऊन आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. जरी तुम्ही मंदिरात गेलात तरीही आसन घेऊन जा. आसनावर बसूनच ही कुठलीही सेवा आसनावर बसूनच करायची असते. तर तुमच्याकडे पुस्तक असेल त्या पुस्तकात गणपती बाप्पांची 1000 नावं असतील. बघा, ही 1000 नावं आपल्याला म्हणायची आहेत, ज्याला गणेश सहस्त्रनाम असं म्हटलं जातं. तुमच्याजवळ जर ते पुस्तक नसेल किंवा तुम्हाला ती नावं इतकी येत नसतील तर तुम्ही यूट्यूबवर सुद्धा ही नावं लावून सोडून देऊ शकता. गणेश सहस्रनाम असं आपण ज्यावेळेला टाईप करतो त्यावेळेला गणेश म्हणजे गणपती बाप्पांची 1000 नावं आपल्याला ऐकायला मिळतात. ही प्रत्येक एक एक नाव आपल्या अगदी लक्ष देऊन ऐकायचं आहे, व्यवस्थितपणे ऐकून घ्यायचं. असं नाही की तुम्ही गणेश सहस्रनाम लावलं आणि इतरांकडे तुमचं लक्ष आहे किंवा तुमचं लक्षच नाही तिथे, असं करू नका. अगदी व्यवस्थितपणे ही नावं ऐकून घ्या, तुम्ही बोलूनसुद्धा. ही सेवा फक्त 10 मिनिटाची आहे. 10 मिनिटात ही सेवा पूर्ण होते. तर ही सेवा तुम्ही कधीही करू शकता पूर्ण दिवसातून. तर अशी सेवा केल्याच्या नंतर बघा आपल्या मनातल्या सर्व इच्छापूर्तीसाठी ही सेवा आहे. नक्की करून बघा आणि मला नक्की कमेंट करा. ही सेवा केल्याच्या नंतर गणपती बाप्पा नक्कीच आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.